दोंडाईचा शहराचा विस्तार नंदुरबार रोड येथील डीजी नगर ते मोहम्मदिया नगरपर्यंत 3 ते 4 किलोमीटरपर्यंत विस्तार झालेला आहे. दोंडाईचा शहराच्या मध्यवर्ती भागातून अमरावती नदीमुळे शहराचे समान दोन भाग झाले आहेत. पूर्वेकडील परिसराची 35 ते 40 हजार लोकसंख्या आहे, तेवढीच पश्चिमेकडे आहे. परंतु सर्व राष्ट्रीयकृत बँका पश्चिमेकडील परिसरात आहेत. परिसरातील नागरिकांसाठी बँकेची एक शाखा किंवा CSC centre Varwade भागात सुरू करणे आवश्यक आहे. रात्री अपरात्री ATMमधून पैसे काढण्यासाठी लोकांना 2 ते 3 किलोमीटर अंतर जाण्यासाठी व पैसे काढण्यासाठी व भरण्यासाठी असुरक्षितता वाटणार नाही. या सर्व बाबींचा विचार करणे आवश्यक आहे. तरी State Bank of India, Bank of Baroda, Union Bank of India या बँकेची उपशाखा, CSC centre व ATM सेवा कार्यान्वित करण्यात यावी. याकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर निलेश मयेकर, बँक ऑफ बडोदाचे manager Ravindra Patil, Yogendra Wagde, Union Bank of इंडियाचे मॅनेजर समीर धरुड यांना निवेदन देऊन मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागातर्फे देण्यात आले.